नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ एक माळ जप. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगतीची स्वामी चरणी ज्याची भक्ती त्यासी नाही पुनरावृत्ती. पद पावती कैवल्य निर्विकार स्वामीमती लोका चमत्कार दाविती. काही वर्ष करुनी असती अल्पव्रती केवी वळणू सेवे सर्व सेवे घेऊन स्वामीसी टोळ जाती अक्कलकोटासी अर्धमार्गावरील टोळासी मागे परतणे भाग पडे. टोळ गेलिया परतुनी स्वामी चालले उठूनी बहुत वर्जिले सेवेकऱ्यांनी परी नच मानिले. त्या तेथून या निघाली अक्कलकोटा प्रती आले. ग्रामद्वारी बैसले यतिराजू स्वच्छंदी. तिथे एक विंद होता तो करी तयांची तट्टा परी काही चमत्कार महासिद्ध नामे वर्तली.
महासिद्ध समजला. पूर्व पुण्यास्तव निश्चिती. आले चोळप्पा प्रती गृहापती. स्वामीसी जाणोनी ईश्वरमूर्ती. चोळाप्पा करी आदर. योग यागादिक काही चोळाप्पाने केले नाही. परी भक्तिस्तव पायी स्वामी आले सदनात. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तिथे भोजन करीती. तेव्हा चोळप्पाच्या चित्ती आनंद झाला बहु. तैपासून तयाच्या घरी स्वामी राहिले अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळाप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराव गादीवरी दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती ते जे चोळप्पाच्या गृहप्रती कोण आले की यतीवरी लोका चमत्कार दावती. गावात मात पसरली लोकांमाजी पसरली मात. नृपासी कळला वृत्तांत की आपुल्या नगरात यती विख्यात. पातले वार्ता ऐसी ऐकून राव बोलला काय वाणी. गावात यती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा श्रुत पाही आजवरी झाले नाही. आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिले कानी. हे सत्य जरी तरी येऊनी आताच देती दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची यतिमूर्ती पुढे ठेविली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची. खूण पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी. अभक्ती पळून गेली दुरी चरणी भक्ती चढली. सकळ सभा आनंदली समस्ते पाऊली वंदिली. षोडशोपचारे पूजा पूजिली स्वामी मूर्ती नृपराई. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीय अध्याय गोडा. इति श्री स्वामी राजार्पणमस्तु. शुभम भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषात येती आता. स्वामी चरित्र गाथा ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाच्या अंती अक्कलकोटी आले यती नृपनाया दर्शन देती स्वच्छने राहती तयापुरी चोळाप्पाच्या दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. हे तयाचे सुकृत पूर्व नित्यसेवा घडे त्याता. चोळाप्पाची सद्गुणी कांता तीही केवळ पतिव्रता सदोदित तिची चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणूनिया लग्न. येती दूर देशाहुनी शरीर भोंगे कष्टले संसार तापे तृप्त झाले माया माया पसारते फसले. ऐसे आले एक किती एक भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी त्यांची भक्ती त्यासी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्त्रे केवळ नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करीती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसोनी म्हणती जनासी ढोंगियाच्या नादी लागला हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण त्यांचे अंगी कोणते ओ वसत असे. ऐसे तयानी निंदिले समर्थांनी अंतरी जाणिले. तेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले एक नवल एक. एका भक्तांचिया घरी पातले समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी ते होते बरोबर संन्यासी. तेथे त्या तिन्ही मूर्ती बसविल्या भक्ते पाटावरती. ते श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शनेच्छु करू जन असंख्यात. पातले तेथे क्षणार्धात समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाते मंगलनामे गरजती हेतू पुरवावे मनीचे म्हणूनिया विनंती. कोणी द्रव्य पुढे ठेवीती कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती. नाही मिती तयाते कोणी नवसाते करीती कोणी आणूनिया देती काही कोणी काही संकल्प करी. चरण पूजिती आनंदे संन्यासी कौतुके पाहती मनामाजी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती वैरभाव विसरुनी.
स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले ते होते असंख्यात. ते निजहस्ते समर्थ संन्याशापुढे लोटिले. मोडली जनाची गर्दी तो येऊन सेवे करी. संन्याशापुढे नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थाने त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्त तळासी तेथूनिया उठले. ते दोघे होते संन्यासी. त्या दिवशी राहिले उपवासी. त्या रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना त्यांची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जाना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संवाद सदा परिसत प्रेमळ भक्त चतुर्दशोऽध्याय गोड. इति श्री स्वामी चरित्र सारामृत श्री रसो शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज चरणार्पणस्तु. अध्याय 5वा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानर अज्ञानमदछेदका भास्करणा पूर्ण साक्षी परात्परा. खरा हृदय तू अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामीराज वास करीती भक्त बहुत. वार्ता पसरली बहुत कोणासी पडले साकडे साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे राजे थोर थोरे की तेव्हा किती आले एक स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती. बडोद्यापशी अवसारी मल्हाररावाच्या राज्यपदाधिकारी तयाचे अंतरी विचार ऐसा पातला दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बसले होते समग्र. बोले नृपवर तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी तेथे आणील स्वामीसी तरी आम्ही आलो तयासी इनाम देऊन बहुत. कार्य जाणून कठीण कोणी न बोलती वचन कोणा एक लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य ते चतुर तो बोलता झाला उत्तर नृपा लागे परियसा. आपुली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणेन तयासी निश्चय मानसिक असो. ऐसे ऐकुनिया उत्तर संतुष्ट नृपवर तेही सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकळ जने त्यासी तात्यासी सन्मान गौरवून मधुर वचने यशस्वी हो म्हणत ते तात्या साहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहून संतोषले. जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामीचे दिव्यमूर्ती आनंदित झाली तिथे चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाती. अक्कलकोटीचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राज घराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसी पाहुनी तात्यासी विचार पडला मनासी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न कार्य होय सत्वर. लढूनी युक्ती तोर कार्य आपण साधावे. करुनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने दिदले बहुत दाने. याचक धने रप्तके स्वामीच्या पूजेत नाना प्राकृत समर्पण. जने सेवकरी संतुष्ट होती असे करती सर्वदा. ऐशी आणि काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढविली एक युक्ती गाठूनी चोळप्पाप्रती त्यास लागी विनंती करती. बुद्धिवादी सांगती त्या जरी तुम्ही समर्थासी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हाररावाच्या आदरेसी इनाम देती तुम्हा ते द्रवेन सर्व वशा. चोळप्पाप्रती लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा भोवसाल. चोळप्पाने कर जोडूनी विनंती केली मधुर वचनी कृपाळी होऊन समर्थाने बडोद्याप्रती चलावे तेने माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. राव मल्हार नृपती दर्शन त्यांच्या अंतरी नाही भक्ती मग ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती, मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त पंचमशो अध्याय गोढा. इति श्री श्री रस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे अक्षरे पंडित लिहिवीत तैसे हे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत समर्थ व स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती कृपा करुनी मजवती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलते हसून मल्हाररावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे, म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोटी नगरात राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंता भला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीस, परी पहावा यत्न करून ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तयांत स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले, सप्तासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभविले. व्हावयासे स्वामी कृपा. परी तयांच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्यासी व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजियासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करुनी न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून स्वामीसी. ऐसा उपाय करून स्वामीसी प्रसन्न. आता एक युक्तीनं पळून स्वामीसी. असो कोणे एके दिवशी साधून योग्य समयासी मेन्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडप गावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेन्यातून उतरले स्वामी, मागून अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्याने. मग अपयशाने घेऊन बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. पर मल्हाररावाचे नृपती.
अजून चालू आहे.